दुखले दुखले.
तुम्हाला तुम्हाला तू कला
ए, नहीं, दुखले दुखले, अभी दुखले दुखले मैं शिवरे.
नाही, दूध.
असं करू पापा, ऐसे करो.
करू ना.
बघितलं <laughs> करो ना. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर गायू राणीला झोपवलेलं आहे. आज चाललेले आहे पप्पा आणि गायूची मस्ती, कारण अं, गायू काय सोडना झालेली आहे. मला प्याची आता चहा पिण्याची इच्छा झालेली आहे. आज काय खूप सांगायचं आहे आणि चुकलं असेल तुमच्याकडून तर मी नक्कीच त्याचं पण ही सांगते बघण्यासाठी. आणि चला किचनमध्ये जाऊ. आता पप्पांचं जायचं टायमिंगसुद्धा झालेलं आहे. सोनू पिलूला टिफिन दिलेला आहे. टिफिन देऊन आज शाळा सोनू पिलूची लवकर झाली ना. तर हे बघा किचनमध्ये सगळं तुमच्या जावाई बापूंचे हा टिफिन भरून दिला आहे त्यांना, मी देते जाते. गायूला आता घ्यावं लागेल ना आपल्याला. तर चला, एवढी मसाल्याचे पॅकेट आणलेत, कारण आपल्याकडे आता तुम्हाला दाखवते किती आणलेत. अरे देवा, सगळं दाखवते. हां, त्या दिवशी मी कॅन्टीनला गेली होती ना, ह्याच मसाल्यांचं कारण गेली होती. ही बघा, हे सगळे मसाले आणलेले आहेत, नवीनच आहेत. फक्त हळद फोडली आणि बाहेर सब्जी मसाला आज फोडला, कारण आपल्यापाशी माझ्यापाशी ना आपल्याकडचा मसाला आहे ना, ही पण एक राहिले बघा. म्हणजे आपला मसाला फुटला, ह्यांना भरणीत भरायचा आहे आणि इथं काम जाय होयाचं आहे म्हणून तसं ठेवलं. रोज पुसते आणि असंच ठेवते, कारण का नाही आपल्याला आपलं मसाल्यामध्ये आपण अं, चटणी बनवतो आपल्याकडं लाल तिखट, त्यात सगळी मसाले असतात. तर आता मला अशीच लाल मा पावडर मिरचीची आणून वापरायची, मग त्यात हे सगळे मसाले वापरले पाहिजेत का नाही, कारण आपण घरी बनवतो वर्षासाठी. तर त्या मसाल्यात थांबा, कचरावाला आला असणार आहे, टाकून आली, श्वास फुलतोय. कचरावाला सकाळी सकाळी येतो ना, तर का नाही सगळे आता घासायचे आहेत आपली भांडी. हे पण पराठा वगैरे बनवून घेतलेला आहे. भाजी बघा काय बनवलेली तुमच्या जयूने. डब्याला घासले ना आणि कणिक मळून ठेवलेला ना चपातीचा आपल्या, थोडंसं त्याला एवढं राहिलंय तेवढं चोळून ठेवायचं. ते फ्रीज देऊन टाकला, दुसरा आणला. ठीक आहे, तर ह्याच्यात ठेवते झाकून. काढलंय हे पीठ आहे, थांबा काढते, टाकून दिलं पीठ त्यात.
तर भाजी ही आहे, भाजी काय बनवली बघा, मिक्स भाजी बनवली, मिक्स सगळीच. ही फुलकोबी, बटाटं आणि आता का नाही वाटाणा महाग झाली आणि येत नाही जास्त आता, त्यामुळं सगळे मसाले टाकून आपले बनवले. आता बनवूया आपण गरम गरम चहा आणि काय गोष्टी तुम्हाला सांगते. आणि नक्कीच गायू आहे ना, आता पप्पा आहे तोपर्यंत चहा बनवून घेते, कारण गायू शांत बसत नाही. अशी भाजी बनवली सुकी, बिना पाण्याची बनवते, तुम्हाला माहीतच आहे. मी झाकून घेऊ आपण. आणि लय कमेंट आले बरं का, रात्री मी पावणे अकरापर्यंत, पावणे अकरा बोलली बोलते, पावणे बारा बारा वाजेपर्यंत कमेंट बॉक्ससाठी मी बसलेली. गायूने अशी करामत केली, तो एक झलक टाकते. ज्यांनी नाही व्हिडिओ बघितला, रात्री टाकलेला व्हिडिओ नक्की बघा, कारण तुमच्यासाठी व्हिडिओ तर टाकलाय. अशी अवस्था करते ना माझी. एक महत्त्वाची गोष्ट हीच आहे. थांबा थोडं पाणी घेते. जावई बापूंना जाऊन ड्युटीला पाठवून आले, कारण चाललेले ना गायू राणी. आता तिला झोपवलंय मांडीवर घेऊन, तर शांत आहे. म्हणले तू चुपचाप चहा करून पे, नाहीतर उठली की बघ माझ्या नावाने ही करल, मग तू घेऊन ये तिकडं ऑफिसला. आपल्याला ऑफिसला एंट्री देतील का? सगळीकडचं वेगळं, इथं वेगळं आहे. कचरावाला बघा, अद्रक घेतलेला आहे, चाय बनवते. तर काल रात्रीचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, खूप वेळा सगळी अद्रक घेतलं कुटून, पाणी घेते, चहा बनवू, बोलू आपण. गायूचा कालचा व्हिडिओ महत्वाचा, कालचा व्हिडिओ तो टाकलाय. मी टकली तर झालीच ऑलरेडी, बघू शकता. दिवसभर केस ओढत असती. ए मम्मी थांब, तू कंगाकडू मम्मी चुटी बनव, मम्मी कंगाकडू अशी करत असती. तर ठीक आहे बेटा कर दे. नाही केलं तर ओढवून कशी घेते माहीत आहे ना, पूर्ण केस निघून जाते. तर एवढी एवढी केस जाते, तर मला एवढा आनंद होतो ना, ती कंगा फिरवायला लागली ना, नुसतं झोप येतं मला, नुसतं झोप येतं. आणि दुसरी गोष्ट त्यात ही आहे, थांबा चहा बनवते. साखर आणायला लागेल मला, साखर आणली. खूप धावपळ आहे खूप, काही एक नाही. दुसरी गोष्ट ही आहे, नाही ऐकलं ना ती काय खेर करत नाही माझं, काय खरं करत नाही. तर ही बघा आता डबा घासायचा बरं का आपल्याला. तर माझी राणी एवढी मला मेकअप करते ना, बापरे. रात्री पप्पाला लावलाय. ती महत्वाची गोष्ट ही आहे, थोडंसं ही नाही घेतलं, किती होते काय माहीत, बिना चम्मच टाकलेला आहे मी, आहे का नाही. आता जसं झालं तसं झालं, पण ही टाकते. तर पप्पा आले, इतके हसले पप्पा, मी म्हणले होते ना लय हसणार.
सोनू पिलू आम्ही व्हिडिओ अपलोड केला तर कधी एक वेळ सुद्धा आम्ही बघत नाही, कारण व्हिडिओ आपण बनवतोय, त्यामुळे मुलांना काय टाईम नसतं. पण काल मी हसत होते ना, तुम्हाला मी दाखवलं ना, तर मला पण बेकार असं वेगळं वाटत होतं की चला आज सगळ्यांना गायूचं रूप काय पाहिजे आणि मम्मी गायू काय करतेत मी. तर पि गायू कधीपासनं अशी करते, लहानपणापासूनच अशी करते. जसं पिलूचं गाईचा बड्डे होता का नाही, पिलूने मेकअप केला होता तेव्हापासून जास्तच मम्मी लिपिस लगाव लिपिस. मी थोडंसं कॅमेरा घेतलं, तिला वाटतं लिपस्टिक आणायला पाहिजे मम्मीला सुंदर. खरं सकाळच्या वेळी शपथ म्हणते, खरं गायूला असं वाटतं माझी मम्मी लिपस्टिक लावायला पाहिजे कॅमेऱ्यात. मी असं मोबाईल उचलला ना, आणला ना स्टँड, तर मग ती मम्मी लिपिस लाव, कंगा लाव, म्हणजे तू कंगा कर, लिपस्टिक लाव, बिंदी लाव, अशी करती. तर पिलू करती ना सेम तशी करते. नाही बेटा रहने दे, ऐसे बनाते हैं, लाव लगाव लगाव मैं लगाऊ मैं लगाऊ, अशी करती. लय हसा येतं लय. तर पप्पा आले तर पप्पाला म्हणती, पप्पा मैं लिपिस लगाव. हा लगा मत बेटा, क्यों? तर लगा लगा आ करो आ, ते असं करती, असं काढती, आ करो, आणि त्यांच्या तोंडात असं लावती बोट, हितनून असं काढती त्याचं स्वतःचं असं काढून असं तोंडाला होट होटा हात फिरवती, म्हणती असं करू पापा, ऐसे करो, असं करो, अच्छे. ती पप्पांना अशी करायला होती, मग पप्पा अशी करते. इतकी हसली ना, डेली सगळ्याला लावती, दादा दादू लिप्सी लगाव, लिप्सी लगाव, लिपिस असं म्हणती. लय चिपीस, चिप्सला म्हणते लिप्सी, लिपिस ह्याला म्हणते लिपस्टिकला. तर आपण लिपस्टिक म्हणतो, त्याचा पुढचा वर्ड त्याला फुटत नाही. तर आपली चहाची उकळी पण या लागलेली आहे. तर तुम्ही एक व्हिडिओ पुढचा थोडासा पार्ट टाकते कालचा, कारण तो बघून घ्या.
बाय पप्पा.
हां आलं पप्पा परत. हां पप्पा आहे तिथं. हां लिपिस काय आहे?
ही चिपी है. चिपी हर मिनंगम इसमें है चिपी टिप है हिते टिप आज नो
पिलूला पण खूप छान येतो बरं का. बघा लिप आहे, लिप बघितलं का लिप? ओ ए चुप राय, चुप राय, ये चुप राय कोपरा. हाँ नोज बघा काय काय है, पढ़ के बताओ. नोज, आईज, चिक, चिन का है मम्मा का?
टिकरी है टिकरी
टिकली है. फोरहेड का है?
तीन है फोर हिरा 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 पप्पा पप्पा
चिन. हाँ हाँ हेडफोन, हेअर. हाँ ईयर का है? पप्पा. हाँ
चिपी लगाओ.
हाँ देखो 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 देखो.
नहीं छोटू कलर
ओ दुखले छे, दुखले, बहुत दुखले छे.
मैं चिपी खड़ा हो गया चिपी अरे खड़ा हो गया खड़ा हो गया ना
खराब हो गया चिपिस, खराब हो गया मेरा, खराब हो गया, खराब हो गया मेरे चिपिस, खराब हो गया सब.
खड़ा हो गया ना खड़ा हो गया.
आ, कर, कैसे गंदा कर दिया तूने, सब गंदा कर दिया मेरे चिपिस तो.
गणपती.
बघा, ती फेरलं ना वरच्या साईडला. बाल बाल बचाओ बचाओ.
नहीं
हेअर, हा हेअर हेअर, मेरा हेअर, मेरा हेअर हेअर.
इरा इरा इरा.
बघा, ये मेरा हेअर है, सब उखड़ दिया, उखड़ दिया.
इरा इरा.
हाँ हाँ.
तुम्हाला इरा दुखायला.
मेरा ईयर दुख रहा है, सच्ची में दुख रहा है. हाँ.
नाही, चिन दुखायला.
हाँ, दुख रहे ना, दुख रहे.
आज दुखायला तुम्हाला.
हाँ, दुख रहे, दुख रहे.
तुम्हाला तुम्हाला दुखायला नाही.
ए, नहीं दुखले, दुखले, अभी दुखले, दुखले, मैं श्योर है. हाँ.
नाही, दोन करा.
हाँ, दुखले ना, दुखले.
चिपिटी लगाओ.
बोलो मम्मी को बाहर चलते.
मम्मी को बाहर जाते हैं.
रुको जरा, चलतो. हम्म लगो लगो. लिपस्टिक लावते तेव्हा तिला लय आवड राहायची.
गणपत.
गंदी बात, गंदी बात. मी म्हणत नाही का गंदी बात? बघा हम्म.
लगाओ.
दगव दगव.
नका चिपी.
हम्म.
करू ना.
बघितलं का? करो ना. थांबा, ठीक आहे.
त्याचे मत.
हाच मत बघा हम्म.
चिपटी चाटमत.
हा, चाट मत. बघितलं का? चाट मत. हा.
चिपटी चाटमत.
नहीं नहीं, सॉरी मम्मा, सॉरी, मैं चाटती नहीं, ठीक है.
चिपटी चंगा चाटमत चिपी.
नहीं चाटते, नहीं चाटते, बिल्कुल नहीं चाटते मम्मी.
मम्मी चाटमत.
No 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 no.
Mamma.
Mamma, हाँ.
मम्मा चिपटी चाटमत.
हा, मम्मी म्हटली ना, मम्मी नाही, तू मम्मा आहे तिचं मतलब.
आई पप्पा.
हम्म.
गणपती गणपत मम्मी.
गंदी बात आहे मम्मी खाना म्हणजे चाटलंस तर गंदी बात आहे.
हाते चाटमत ए ए चाटमत.
दा- ते- ते- ते में लगा दिया तुमने रे सचे.
चाटमत.
हाँ, हम्म.
ए गणपती.
नाक में.
नाक में.
नोज में लगा दिया ना रे. कहाँ है? नहीं है, बच गई, बच गई. हाँ, चलो करो. हम्म.
चिपटी.
आज हम बस चिपी सी लगा.
नहीं, चाटमत चिपी.
हिला मत मतलब.
टीप है.
लिप है, लिप.
मत.
माउथ, हाँ.
मोटे मोट मोट.
माउथ, हाँ.
ही नोज है.
हाँ, नोज, हाँ.
आज टिकली.
टिकली नहीं, बिंदी है ये.
नहीं, बिंदी है, बिंदी.
ये माउथ हो गया ये.
आ.
आ अरे जल रहा रे तेरे हाथ से हमारा मुंह टूट गया रे संगे. बघा हे कसं.
आ
आ आ आ आ
नहीं करो.
कसे कलो कसे कलो ना. तोपर्यंत आपला चहा पण झाला. तर चहाला घेते मी, चहा कपमध्ये घेऊ. तुम्हाला सांगते, ऑफ करते इंडक्शन. तर तर चहा घेतलेला आहे बरं का मी. आणि तुम्हाला सांगते, मजा आली का नाही व्हिडिओ बघण्यासाठी? तर हा मोठा खूप मोठा व्हिडिओ रात्री टाकलेला आहे. ज्यांनी पण बघितले ना, झोपले ना, इतके हसलेत इतके हसलेत. म्हणून त्यासाठी ह्याच्या ह्याच्या आधी टाकलेला रात्रीचा व्हिडिओ नक्की बघा बघा, कारण खूप म्हणजे खूप हसाय. माझ्या मी खरं सांगते, माझ्यावर इतका अत्याचार होतो, इतका अत्याचार, एवढ्या त्या नटखटचं जेवढं कौतुक करावं जेवढं कमी आहे. आणि झोपलेला आहे आता, दाखवते तरी बघा. तर का नाही पुढच्याच कॅमेऱ्यानं दाखवलंय, लाईट नाही बंद केली, लाईट तशीच ठेवते. तर पुढच्याच कॅमेऱ्यानं दाखवलंय ना, त्यामुळे तुम्हाला थोडं दाखवलंय. चहाच नाही आणला की मी. आणि लय अत्याचार करती लय, सोनू पिलूचं बघती आल्या कोणती कंटाळा येत नाही मला दिवसभर. मला तर चार साडेचार कधी सव्वा तीन साडेतीन पावणे चार जेवायला असं होतं एवढं. आणि कधी कंटाळा येत नाही की मला काम आहे म्हणून, कारण तिच्याच मागं असती दिवसभर, तिच्या मागं असते मी. आणि कचरा टाकून आली, या चहा घ्यायला बघितला ना तो व्हिडिओ, त्यासाठी म्हणते तो मोठा व्हिडिओ रात्रीचा बघा, त्यात तुम्हाला सगळं माहिती भेटेल. मी टाकणार नव्हती मेकअपचा, म्हणजे टाकायची माझं काय हे नव्हतं, पण माझे अवतार म्हणजे बघा हे तर हे सुजलंय का नाही होट, माझं होट सुजलेत, हे एवढं एव सारखंच करते, लिपसी लिपसी लिपीस. आणि काढलं तर ही अशी करते लिपीसी असं, म्हणजे हातानं हातानं अशी करते, मम्मी लिपिसी लगाव अशी करत असती लय असं नसतं. आणि ती मी लिपस्टिक दिली ना ती नॉर्मल देते, नाहीतर ती बर्श आपली हे दिली ना वॉटरप्रूफ, वॉटरप्रूफचं कसं एक वेळा लागलं की इकडं कुठं लागलं की निघतच नाही वॉटरप्रूफचं. त्यामुळे ना ती लावते ना, ती असं असं केलं तरी ती काय पुसून काढलं तरी निघून लगेच जाईल, तसलं तिच्या हातात देते मला लावाय, पण जास्त करून देत नाही. कधीतरी कालच तुम्हाला दाखवलं, ती दाखवायचं म्हणून तुमची सगळी करामत बघा ना, तुम्हाला खूप आवडतं. मला आम्हालाच खूप कसं तरी होतं आत मनात की लय लय म्हणजे लय नटखट पिल्लूसारखी. आणि पिल्लू राजश्रीवर गेली, राजश्रीसारखी अशीच राजश्री मेकअप करायची. तर पिल्लू सारखी राजश्री पशी असायची आपल्या राजश्री पशी. राजश्री लिपस्टिक रे, आयब्रो, आयलरन, मस्कारा आणि पेन्सिल लावायची लिपस्टिकला, सगळं ती लय नटायची. आणि लग्न झालं नव्हतं तरी शेंदूर लावून चोरून बघायची राजश्री. मग ती पिल्लू ना गायत्री एवढी असताना पिल्लू सो राजश्री परच असायची. मग सेम टू सेम ज जशी आता गायू करते ना तशी पिलू करायची, कारण राजश्रीनं तसं शिकवलं होतं. मग ती आता काय करते, पिलू करते राजश्रीसारखं आणि तसं गायू पिलूपशी जास्त असते. मी काय नाही, माझं काही असं झाडलं बा केस तर मी तुमच्यावर असते, घरातली कामं सरत नाही आणि मला ह्याच्यात एवढी आवड नाही, तर माझ्या कामात मी असते. मग पिलू गाय राजश्रीसारखी करते, मग गायू तिच्याकडे असते, मग तेच बघते तसंच ती सेम करते. बोलण्यात पण बघताना काही कमी नाही सगळं. आणि तिला चूक वाटली लगेच रात्री बारा एक दोन वाजू द्या तरी पण सॉरी म्हणणार. मी मला काय म्हटले ना ती, मी म्हटले ठीक आहे मैं मैं अभी सो जाती हूँ, मेरे को गुस्सा है. तर मम्मी सॉरी मम्मी सॉरी, जोपर्यंत हां ओके बच्चा कोई बात नाही तोपर्यंत सॉरी म्हणती. जशी पिलू सोनू करतात ना ती मी सोनू पिलूला पण असं लावलंय ना वळण की जोपर्यंत सॉरी म्हणत नाही त्यांना फील होत नाही की आपली चुकी आहे, तोपर्यंत त्यांना मी पनिशमेंट देते. कारण का चुकी जाणवाई पाहिजे, कुठली पण आई करते, ठीक आहे. तर चुकी आपल्या मुलांना जाणवली पाहिजे आणि जाणवल्यावर का नाही त्यांना फील फिलिंग आली पाहिजे आणि परत त्यांनी सांगायला पाहिजे की हो मी चुकले होती, नाहीतर चुकला होतो, मी चुकलो होतो. त्यामुळे मी अशी त्यांना हे केलेलं आहे. मग ती जशी वागते तशीच हे वागते दोघं. तर कालचा व्हिडिओ बघा गाईचा रात्रीचा. तर नक्कीच भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. नटखट झोपलेला आहे, करमना झाले म्हणून तुमच्याबरोबर जास्त वेळ घेतला. तर काळजी घ्या, धन्यवाद, बाय बाय. गाईचं लव you, गाईचं the you the you love you म्हणते, the you म्हणते माझं बाळ. तर चला धन्यवाद.